उपस्थित असले जोरदार टाळ्यांच्या कडकडामध्ये आपण सर्वांचं इथं स्वागत.
वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो. अंधश्रद्धा, भांडण, व्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं. माझ्या आई वडील, आई आहे, वडील माझे नाही येतात. आई सारखी वडिलांची आठवण काढते. माझे वडील दगड फोडायचं काम करत होते, घर बांधण्याचं काम करत होते. आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे काय त्यांचे काही घेणं देणं नव्हतं. त्यांचे छोटे छोटे देव होते, खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोक होती. आणि अशा घरात मी जन्मलो. आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो. मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोण तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे, मी अमुक जातीचा. आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी धारणा लोकांची असते. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जगाला. आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो, नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला. फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता. आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं. माझी चित्रकला तरी बरी होती तर मी ते चित्र काढला. तर सकाळीच मला घरात तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार, त्यांना असा प्रश्न होता. आणि ते अधूनमधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं. आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं, म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवला. मी एकदम
यावर्षी जरा उशीर झाला, याचं कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे, जे देशात आणि कदाचित आशियामध्ये मोठे आहेत अर्धपुतळे, तिथे आपण सकाळी कार्यक्रम करून मग इथे आपण आलो, त्यामुळे उशीर झाला. खरं म्हणजे हे आपलं प्रेरणास्थान आहे, पॉवर स्टेशन. जसं आपण एक पॉवर लागते ना, आपण गाडी चालवायची तरी पेट्रोल डिझेल लागतं, तर एक ती पॉवर आहे. साधा मोबाईल सुद्धा जो चार्ज करावा लागतो ती पॉवर आहे. आपली वैचारिक पॉवर वाढवायची असेल आणि ती वाढवावी, त्यासाठी आपण या पॉवर स्टेशनला भेट देत असतो. हे आपलं पॉवर स्टेशन.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा जो इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची काही आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही. या वर्षी आपण नागराज मंजुळे साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला. हा समता पुरस्कार जो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला, दिग्दर्शन, काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. म्हणजे चित्रपट काढणारे खूप आहेत हो, कवी पण खूप आहेत, दिग्दर्शक खूप आहेत, पण हेच का? याचं कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहे, फुले शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही. ऑनर किलिंग ज्याला आपण म्हणतो आहोत, दुसऱ्या समाजामध्ये किंवा खालच्या समाजामध्ये एखाद्याने लग्न केलं, आंतरजातीय विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराटमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. हे सामाजिक प्रश्न जे आहेत हे लोकांसमोर मांडणे, त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे. दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच. अगदी शेवटचा जो जो सीन आहे ते रक्त असं सांडतंय आणि तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय, हे सगळं पाहिल्यानंतर काळीज गलबलल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतोय.